प्रदेश अध्यक्ष म्हणून Ravindra Chavhan यांच्या नावाची चर्चा होती आणि अखेर आता त्यांची नियुक्ती होणार असल्याचं जवळपास मानलं जात आहे. ही नियुक्ती लगेचच होईल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एप्रिलमधील निवडणुकानंतर होईल, या संदर्भात अद्याप तरी कोणताच निर्णय झालेला नाहीये. चव्हाण हे एकनाथ शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्रीपद मिळालं आणि त्याच वेळेस चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष पद हे मिळणार हे स्पष्ट झालंय. भाजपचे प्रदेश अधिवेशन 12 जानेवारी रोजी शिर्डीत होणार आहे, तेव्हा चव्हाण यांच्या नावाची घोषणा होणार का याची सर्वांनाच उत्सुकता आहे. या संदर्भात भाग्यश्री प्रधान आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. भाग्यश्री, भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून Ravindra Chavhan यांच्या नावाची खरं तर चर्चा होती, मात्र आता जवळपास निश्चित झाले की Ravindra Chavhan हेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष असतील. नेमकी अधिकृत घोषणा कधी होणार आहे?
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर ही चर्चा होती ज्या वेळेला चौथ्यांदा विधानसभा डोंबिवली क्षेत्रातनं Ravindra Chavhan निवडून आले, त्यानंतर पुन्हा एकदा ते मंत्रिमंडळात येणार का अशा पद्धतीची चर्चा होती. मात्र आपण जेव्हा बघितलं तेव्हा मंत्रिमंडळात त्यांना स्थान देण्यात आलं नाही. त्यामुळे तेव्हाच जवळपास स्पष्ट झालेलं होतं की चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद दिलं गेलं होतं, त्यामुळे Ravindra Chavhan हे भाजपचे प्रदेश अध्यक्ष असतील असं सांगण्यात आलेलं होतं, अशी चर्चा देखील रंगलेली पाहायला मिळाली होती. आता जर बघितलं तर 12 जानेवारी रोजी शिर्डीमध्ये भाजपचं एक अधिवेशन होणार आहे, प्रदेश अधिवेशन होणार आहे, यामध्ये नाव त्यांचं जाहीर करणार का अशी एक चर्चा आता रंगलेली पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर भाजपमध्ये देखील दोन प्रवाह पाहायला मिळतात. एक प्रवाह आहे तो असं सांगतोय की महापालिकेच्या निवडणुकांपर्यंत चंद्रशेखर बावनकुळे यांनाच प्रदेश अध्यक्ष ठेवावं, तर दुसरीकडे काही जण असं सांगतायत की जर आत्ताच त्यांना चव्हाणांना प्रदेश अध्यक्ष पद दिलं तर त्यांना महापालिकेच्या निवडणुकीची चांगली तयारी करता येईल. आपण जर बघितलं तर संपूर्ण कोकण विधानसभा निवडणुकीत चव्हाणांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी निवडणुका लढल्या होत्या आणि ते संपूर्ण कोकणामध्ये जर आपण बघितलं तर भाजपच्या आणि शिवसेनेच्या उमेदवारांना यश मिळालेलं पाहायला मिळालं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा महापालिका निवडणुकां देखील रवींद्र चव्हाणांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवाव्या अशा पद्धतीची चर्चा देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर चंद्रशेखर बावनकुळे आणि Ravindra Chavhan दोघंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे आता जर बघितलं तर चंद्रशेखर बावनकुळेंना मंत्रिपद मिळालेलं आहे, त्यामुळे एक ओबीसी चेहरा जो आहे तो समोर आलेला पाहायला मिळतोय. मात्र मराठा समाजामध्ये एक संतुलन जे राखणं आहे ते भाजप करेल आणि प्रदेशाध्यक्ष पदाची जी माळ आहे ती रवींद्र चव्हाणांच्या गळ्यात पडेल अशी देखील चर्चा सध्या रंगलेली पाहायला मिळते. वर्षा,
निश्चितच भाग्यश्री, त्यामुळे आता अधिकृत घोषणेकडे आपलं लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.